येत्या आठ दिवसामध्ये M P S C संयुक्त पूर्व परीक्षेची मोठी जाहिरात येणार आहे. फेब्रुवारीमध्ये त्यांनी जाहिरात सांगितलेली आहे, त्यानुसार आठ दिवसाच्या आत जाहिरात मोठी येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ह्या विषयाबद्दल चर्चा करायची आहे. मी विनोद राठोड आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज बघा, ही एम पी एस सीची जी संयुक्त पूर्व परीक्षा आहे ती संयुक्त पूर्व परीक्षा नेमकी काय आहे, त्याचा अभ्यासक्रम कसा आहे, एकूण किती पदांची पूर्वपरीक्षा होते, याचा जो पेपर आहे तो कशा प्रकारचा आहे, अशी सविस्तर चर्चा आपल्याला करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न आहे त्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि त्यानंतरही कोणाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. तर बघा, आजचा आपला जो व्हिडिओ आहे M P S C, बघा परीक्षेचं नाव काय आहे, महाराष्ट्र राजपत्रित गट ब गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस. आता ही परीक्षा कधी आहे ते तुम्हाला माहिती आहे, त्याच्यावरती पुढे चर्चा करायची, याची सविस्तर माहिती आपल्याला बघायची आहे. ही गट ब गट क आणि ए एम व्ही I म्हणजे ते आर टी ओ याची काय असते, ही संयुक्त पूर्व परीक्षा असते. आता कोणत्या कोणत्या पदांची ही संयुक्त पूर्व परीक्षा आहे ते आपण बघूया. तर बघा, एकूण दहा पदांची ही संयुक्त पूर्व परीक्षा असते, एकूण दहा पदांची. आता विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न पडला असेल, दहा पदांची एकच पूर्व परीक्षा असते मित्रांनो, एकच पूर्व परीक्षा, एकच पूर्व परीक्षा दहा पदांची प्रिलियम एक्झाम. म्हणजे ते दहा पदं कोणते कोणते आहे, सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, दुय्यम निबंधक श्रेणी एक, मुद्रांक निरीक्षक, हे चार जे पदं आहे हे काय आहे, ब गट ब चे चार पद आहे. कक्ष अधिकारी, दुय्यम निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क अधिकारी, उद्योग निरीक्षक अधिकारी, लिपिक टंकलेखक, तांत्रिक सहाय्यक विमा संचालनालय अधिकारी आणि सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक अधिकारी, हे यांचे जे पद आहे याच्यामध्ये हे नऊ जे पद आहे, हे नऊ पद आहे काय, तर गट क सी. आणि हे आर टी ओचं पद आहे, हे सुद्धा काय आहे तर क्लास थ्रीचं पद आहे, गट क चं पद आहे, A M V I assistant motor vehicle inspector. अशा दहा पदांची एकच पूर्वपरीक्षा असते. दहा पदांची काय असते, एकच पूर्वपरीक्षा असते. आणखी व्यवस्थित डोक्यात बसवा, दहा पदांची एकच पूर्वपरीक्षा असते. आता हे जे दहा पदं आहे त्यांची पूर्वपरीक्षा प्लस मुख्य परीक्षा आणि तुमचं सिलेक्शन, अंतिम निवड, फक्त पूर्वपरीक्षा मुख्य परीक्षा. याच्यामध्ये एकच अशी परीक्षा आहे की ती म्हणजे police inspector P S I.
तर पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, फिजिकल आणि इंटरव्ह्यू ती एकमेव अशी परीक्षा आहे, बाकी कोणतीच अशी परीक्षा नाही. तर इथे तुमचं एनी ग्रॅज्युएशन जर असेल तर ही आर टी ओ सोडून तुम्ही नऊ पदांची परीक्षा देऊ शकतात आणि वन टाईम नऊ सुद्धा पद तुम्हाला मिळू शकतात. ऑप्टिंग आउट सिस्टीमनुसार तुम्हाला एकच पद पाहिजे असेल, बाकीचे तुम्हाला सोडावे लागतील. आणि ज्यांच्याकडे मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे तशा विद्यार्थ्यांना, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग आहे तशा विद्यार्थ्यांना, ज्यांच्याकडे डिग्री आहे त्यांना दहा पदांची सुद्धा पूर्वपरीक्षा देता येते, दहा पदांची सुद्धा पूर्वपरीक्षा देता येते आणि दहाही पद वन टाईम तुम्ही मिळवू शकतात, हे लक्षात ठेवा. पण काही ठिकाणी क्रायटेरिया आहे आणखी, तो क्रायटेरिया म्हणजे काय, टायपिंगचा क्रायटेरिया आहे, कर सहाय्यक, नंतर लिपिक टंकलेखन, इथे मराठी आणि इंग्रजी टायपिंग पाहिजे, दोघांपैकी एक एक असेल तरी चालेल. अशा पद्धतीचे दहा पद आहे. एनी ग्रॅज्युएशन डिग्री पाहिजे ह्या पदासाठी पाहिजे तुम्हाला, ॲटोमोबाईल किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा झालेला पाहिजे किंवा डिग्री पाहिजे. ह्या परीक्षा लास्ट इयरला असताना तुम्ही देऊ शकतात, शेवटच्या वर्षाला असताना ह्या परीक्षा देऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. डिग्री पूर्ण नसेल तरी चालेल. आणि ही जी परीक्षा आहे सहाय्यक मोटार वाहन निरीक्षकची, ॲटोमोबाईल किंवा मेकॅनिकल, तुम्ही लास्ट इयरला डिप्लोमाला असताना सुद्धा परीक्षा देता येते, डिग्री पूर्ण असेल तरी देता येते, लास्ट इयरला असेल तरी तुम्हाला ह्या परीक्षा देता येते. अशा पद्धतीची ह्या पूर्वपरीक्षा होणार आहे. ती कधी होणार आहे त्याच्यावरती पण आपण चर्चाही करणार आहोत. आता बघा, ह्या पूर्वपरीक्षेचा हा अभ्यासक्रम बघू आपण, काय काय अभ्यासक्रम आहे तो. याच्यावरती भरपूर व्हिडिओ मी बनवलेले सुद्धा आहे पूर्वपरीक्षेच्या अभ्यासक्रमावरती. तर पूर्वपरीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम आहे इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, त्यानंतर चालू घडामोडी, भारतीय अर्थव्यवस्था, राज्यघटना, सामान्य विज्ञान, अंकगणित आणि बुद्धिमत्ता असे घटक याच्यामध्ये आहे. बाकी आणखी डिटेलमध्ये तुम्हाला मी दिलेला आहे. तर याची जी पूर्वपरीक्षा असते ती शंभर प्रश्न आणि शंभर गुण अशी पूर्वपरीक्षा असते. सकाळी अकरा वाजता पेपर सुरू होतो, बारा वाजता पेपर संपून जातो. निगेटिव्ह मार्किंग असते, एकास चार रेशो असतो निगेटिव्ह मार्किंगचा. एक तासाचा पेपर असतो, फक्त एक तास. अशा पद्धतीची याची काय असते, कॉमन पूर्व परीक्षा ही असते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी छत्तीस जिल्ह्यामध्ये ही पूर्व परीक्षा सकाळी अकरा ते बारामध्ये फिनिश केली जाते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी, आणि सगळ्यांचा एकच पेपर असतो. फक्त A B C D booklet असतात, सगळ्यांचे प्रश्न सारखेच, नॉर्मलायझेशन वगैरे इथे भानगड अजिबात नसते. नाही तर शंभरपैकी एखाद्याला दोनशे मार्क पडले असते, अशी इथे पद्धत अजिबात नसते. चालेल, हा आहे एक शॉर्टकटमध्ये तुमचा अभ्यासक्रम.
त्यानंतर बघा पुढे बघायचं आपल्याला की हे एकूण काय आहे, हे दहा पदं आहे एकूण. आणि हे जे इथे दाखवले तुम्हाला पूर्व परीक्षा अंदाजित वेळापत्रक, हे एम पी एस सीचं परिपत्रक आहे, त्यानुसार टेंटेटिव्ह शेड्यूल त्यांनी दिलेलं, त्याच दिवशी बरोबर परीक्षा होईल. सोळा जूनला ही आपली पूर्वपरीक्षा होणार आहे, सोळा जूनला, आणि फेब्रुवारीमध्ये जाहिरात होणार येणार आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये मेन्स परीक्षा होणार आहे. तर मेन्स असू द्या, आता फोकस आपल्याला सोळा जूनवरती फोकस करायचा आहे पूर्वपरीक्षेवरती. आणि जाहिरात कधी येणार, फेब्रुवारी दोन हजार चोवीस ह्या महिन्यामध्ये कधीही जाहिरात येऊ शकते. हे आहे आयोगाचं टेंटेटिव्ह शेड्यूल टाइम टेबल. महाराष्ट्र अराजपत्रित गट ब व गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस याचं हे काय आहे, वेळापत्रक आहे. त्यानुसार परीक्षा कधी होणार ती तारीख तुम्हाला मी दाखवून दिलेली आहे. पुढे बघू आता, हे बघा, ही पूर्व परीक्षेचा हा पेपर असतो असा, इकडे बघू शकता आता तुम्ही, मुद्दामून दाखवते काही विद्यार्थ्यांना माहिती नाही. असे A B C D set असतात, ए बी सी डी. त्यानंतर पेपर बघा एक तासाचा, एकूण प्रश्न शंभर, एकूण गुण शंभर. त्यानंतर हे पहिलं पेज, आणि इकडे तुम्ही बघू शकतात असे प्रश्न आणि उत्तर, सॉरी प्रश्न आणि ऑप्शन असतात. कोणत्या राज्याने भारतात प्रथम मध्यान्ह भोजन योजना सुरू केलेली आहे, असं प्रश्न असतो एक मराठीमध्ये, आणि इंग्लिशमध्ये सेम प्रश्न असतो, which state first introduce the mid day meal scheme in India. बस तुम्हाला जी लँग्वेज कम्फर्टेबल असेल त्या लँग्वेजमध्ये तुम्ही सोडू शकता. असं तसं तुम्हाला ऑप्शनच गोल करायचा आहे, बाकी तर काही करायचं नाही. अंडरस्टँड? तर ही आहे तुमची क्वेश्चन पेपर, आयोगाचा हा क्वेश्चन पेपर असतो सेम. वेळ वगैरे सगळी कळालेली आहे. दहा पदांसाठी एकच पूर्वपरीक्षा तुमची ही असणार आहे, दहा पदांसाठी. प्रश्न वेगवेगळे इथे निर्माण होऊ देऊ नका, दहा पदांसाठी एकच पूर्वपरीक्षा तुमची असेल. ओके, तर त्यानंतर बघा आता ही जी पूर्वपरीक्षा आहे सोळा जूनला तर पूर्वपरीक्षा तुमची होणार आहे, कॉमन पूर्वपरीक्षा आहे. सध्या आणि सध्या फोकस करा फक्त पूर्वपरीक्षेवरती. कोणते कोणते घटक आहे त्यांच्यासाठी बुकलिस्ट वगैरे सगळे व्हिडिओ यूट्यूबवरती आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. आता याची आपण बॅच सुरू केलेली आहे, पूर्वपरीक्षेची बॅच आपली सुरू झालेली आहे. ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी संपर्क साधा, काही पंधरा मिनिटामध्ये तुम्हाला बॅचला जॉईन केलं जाईल. ह्या क्रमांकावरती double eight double five nine three double nine two five ह्या क्रमांकावरती संपर्क साधायचा आहे. पंधरा मिनिटात तुम्हाला जॉईन केलं जाईल. लाईव्ह लेक्चर, रेकॉर्डिंग लेक्चर, महत्त्वाच्या नोट्स आणि आयोगानुसार टेस्ट पेपर हे परीक्षेच्या चार दिवस आधीपर्यंत घेतलं जाईल. परिपूर्ण तयारी केली जाईल. शंभर टक्के पूर्वपरीक्षा पास तुम्ही होऊ शकता व्यवस्थित जर तयारी केली तर. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा आहे. काही शंका कुशंका असेल कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकतात. सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. All the best. Thank you.